हरहरमहादेव. खान्देश भक्ती व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि मला भरपूर कमेंट आणि रिप्लाय आल्या, त्या अनुषंगाने आपण एक एक लाखोळी बघतोय. तर ही जी फुलवात दिसते तुम्हाला, तर ही बारीक फुलवात आहे, याची आपण लाखोळी बघणार आहोत. तर याची लाखोळी कशी करायची, कधी लावायची, काय लावायची, याचं सगळं आपण डिटेल व्हिडिओ बघतोय. तत्पूर्वी आपण चॅनलवर बेलवातीचा व्हिडिओ टाकलेला आहे. बेलवात कशी करायची, किती पदरची असली पाहिजे, तर याचा सगळा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे 2 दिवसापूर्वीच. आणि सूत इझी कसं काढायचं, तर तांब्याने सूत कसं काढायचं, अशा कमेंट आहेत. त्यानंतर आपण शिवरात्र वात पण बघितली. शिवरात्र वात कशी करायची, ह्या ज्या वरच्या 11 वाती असतात तर त्या 11 वाती का लावायच्या, त्याच्या मागचा उद्देश काय, तर हे सगळा आपण डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तसा आपण पुन्हा व्हिडिओ अपलोड करू. आता आपण बघतोय फुलवातीची लाखोळी कशी करायची. तर फुलवातीसाठी कापूस कसा काढायचा, कारण की आपण ज्यावेळेस लांब वात करतो, धाग्याची वात करतो सूत काढून, त्याचा कापूस वेगळ्या पद्धतीने पिंजला जातो आणि फुलवातीसाठीचा जो कापूस असतो तो वेगळा असा पिंजला जातो. त्याला जास्त फ्लफी करायची गरज नसते, कारण की त्याच्यामध्ये तूप साचून त्याला जडत्व आलं पाहिजे त्या कापसाला. अशा पद्धतीने तो कापूस निवडला गेला पाहिजे. ह्या बारीक बारीक गोष्टी असतात, आपल्यासारख्याला माहिती नाही, परंतु जुने जाणते जे आहेत, जुन्या ज्या आजी सासूबाई वगैरे ह्या ज्या आहेत, तर ह्या बरोबर त्या अनुषंगाने आपल्याला ह्या गोष्टी सांगत असतात. तर आता आपण फुलवात जी आहे, बारीक फुलवात करायची आहे, तर ती फुलवात किती करायची, काय करायची, याचा सगळा डिटेल व्हिडिओ आज आपण बघतोय. तर ह्या ठिकाणी आपण कापूस सगळा पिंजून घेतलेला आहे, कापूसातली सरकी काढून घेतली आहे. तर कापसाची सरकीची लाखोळी कोण कोण लावतं त्यांनी मला कमेंट करा आणि ती लाखोळी कशी लावायची, जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तो पण आपण अपलोड करू. आता मला भरपूर कमेंट आल्या, अनंतवात दाखवा, बेलवातीची लाखोळी दाखवा, फुलवातीची लाखोळी दाखवा आणि अनंत कोट, कोट ह्या ज्या वाती आहेत यांची लाखोळी दाखवा. तर आपण एक एक व्हिडिओ आता अपलोड करणारच आहोत. तत्पूर्वी आपण हे जे बघतोय ना, तर ही आहे फुलवात. मग ही लाखोळी आपल्याला एका लाखाच्या याच्याने करायची आहे, तर मग ती केवढी असली पाहिजे, तर तिची जी साईज आहे तर ती अगदी छोटीशी असली पाहिजे, हरभऱ्याच्या डाळीसारखी. हरभऱ्याच्या डाळीचा जेवढा दाणा असतो ना, त्याचा खालचा जो बेस आहे वातीचा तो तेवढाच असला पाहिजे, म्हणजे तिला फुलवातीचं स्वरूप आलं पाहिजे. आणि तिला पीळ लावायचा, पीळ लावून भराभर भराभर करायच्या. तर अशा पद्धतीने अशा भराभर भराभर वाती करायच्या. तर आम्ही दोघी सासू सुना दिवसभरातून जवळजवळ 4 तर 5,000 वाती आम्ही इझिली करतो, भराभर करतो. मी अशा पद्धतीने करते. आता सासूबाई तर त्या सूत पण काढतात, सूत काढता काढता कापूस थोडा गाठीचा निघाला की तो लगेच फुलवाती पण वळतात. अशा पद्धतीने ह्या बघा अशा 5-5चे 10-10चे ग्रुप तयार करायचे वातीचे, खूप गुंडाळा करायचा नाही. आता बघा सासूबाई कसं करताय ते मी तुम्हाला दाखवतीये. तर ह्या पद्धतीने आम्ही अशा वाती करतो, भराभर करतात त्या, माझ्यापेक्षा स्पीड जास्त आहे. ह्या पद्धतीने वाती करून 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 एका साईडला जमा करायच्या आणि मग त्या मोजायच्या. तर समजा 5-5चा आपण एक एक भाग करायचा किंवा 10-10चा करायचा. 10-10चे 10 गठ्ठे झाले की ती 100 वातीचा तो गठ्ठा एका साईडला करायचा, पुन्हा अजून 10-10च्या वाती करायच्या, 10-10चा गठ्ठा एका साईडला करायचा. असे 10 गठ्ठे तयार झाले की ती 1000 वात तयार होते. मग 1000 वाती आपल्या तयार झाल्या की लगेच आपण एक कागद तयार करायचा आणि त्या कागदावर आपण आज किती वाती केल्या आहेत त्याचं सगळं टिपण तयार करायचं, मेन्शन करायचं त्याच्यामध्ये. जर तुम्ही दिवसभरातून 500च वाती करत असाल, हे बघा आता हे 10-10च्या अशा गठ्ठ्या आम्ही तयार करतो. जर तुम्ही 500 वाती तयार करत असाल किंवा मग 1000 वाती तयार करत असाल आणि तुम्ही आता करणार नाही आहेत आज, तर त्या संपूर्ण मोजून काय करायचं, मोजून मोजून त्याचा एक गठ्ठा तयार करायचा, म्हणजे गंज तयार करायचा. मग 100 100 100 अशा 10 गठ्ठे झाले की 1000 वाती एकत्र करायच्या आणि ते लगेच कागदावर मेन्शन करायचं की आज 1000 वाती एवढ्या झाल्या, तारीख टाकायची 1000 वाती. तुम्ही जेवढं कराल तेवढं, म्हणजे ज्या दिवशी तुमचं स्टॉप झालं की मला आता करायच्या नाही आहेत वाती संपलं, तर त्या दिवसाची नोंदणी तुमची असली पाहिजे. अशा पद्धतीने ह्या वातींचा हिशोब असतो, म्हणजे आपल्याला हिशोबही लागतो. जर तुम्ही म्हणाल की बाबा मी सगळ्या करून घेते आणि मगच मी मोजते, तर त्यानंतर जेव्हा एकात एक कापूस गुंततो त्यावेळेला त्या मोजता येत नाही, मोजणं फार अवघड होतं. कारण की वाती जेव्हा आपण पितो तेव्हाच ते 5-5 10-10च्या गठ्ठ्या बाजूला करून तेव्हाच त्या निगुतीने तशा करायच्या आहेत. जर तुम्ही म्हणलात की मी एकत्र सगळ्या करते आणि मग नंतर मोजते, तर तो गोंधळ उडतो, कापसात कापूस अडकतो, आपल्या हातांनाही कापूस आपल्या हाताला बारीक तडे असतात, नखांची जिवाळी असते, तर त्या ठिकाणी ते अडकतं. म्हणून ज्या वेळेला झालं त्याच वेळेला करून मोकळं व्हायचं. अशा पद्धतीने ह्या वातींचा हिशोब असतो. आता हे बघा आम्ही आता 100चा एक बंच तयार करतोय, तुमच्यासमोर तुम्ही बघताय की ह्या अशा पद्धतीने मोजून घ्यायच्या आहेत. आता साईज जी आहे, तुम्हाला जर हाऊस असेल की खूप मोठा आपण छानपैकी एवढं मोठा ढीग लावून वात लावायची, तर तुम्ही मोठी पण वात घेऊ शकता. परंतु ही जी वात आहे, आता मी पण लाखोळी लावली, माझ्या घरात सगळ्यांनीच लाखोळ्या लावल्या, तर अशा पद्धतीने ह्या एवढ्या वाती आमच्या करून झाल्या आहेत, त्याची नोंदही आहे. ह्या जवळजवळ 60 ते 62 हजार वाती आमच्या तयार आहेत. 1,01,011 असं एक लाख लाखोळीचं जी आपण लाखोळी लावतो तर त्या लाखोळीची अशा पद्धतीने नोंद करायची असते. तर आता या 60,000 वाती रेडी आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही बेलवात, फुलवात ज्या काही आपण वातींच्या लाखोळी करतो तर चातुर्मास स्पेशल, तर ही श्रावण महिन्यात जर तुमची झाली तर तुम्ही तेव्हा करू शकतात. अशा पद्धतीने ही वात तयार होत आहे. आपली अनेक वाती तयार झालेल्या आहेत. आता इथून पुढचा जो व्हिडिओ येणार आहे की बऱ्याच सखींची कमेंट आहे की रुद्रवात दाखवा, तर लवकरच रुद्रवातीचा पण व्हिडिओ अपलोड होत आहे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.